शिरोळ तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत नांदणी केंद्राचे वर्चस्व. जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभाग पंचायत समिती शिरोळ यांच्या विद्यमानाने अब्दुललाट केंद्रामार्फत विद्यामंदिर लाटवाडी येथे शिरोळ तालुकास्तरीय कलाविष्कार सांस्कृतिक स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माननीय सदस्य विजयराव भोजे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले, तर बक्षीस वितरण समारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, नारायण पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिल ओमासे, सरपंच शीतल अवघडी, केंद्रप्रमुख सलीम अत्तार, केंद्र मुख्याध्यापक गजानन धनगर, संजय निकम, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मेघा खोत, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. सांस्कृतिक स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. लहान गट समूहगीत केंद्र नांदणी कन्या यड्राव प्रथम, केंद्र अब्दुललाट विद्यामंदिर पाटीलमळा द्वितीय, केंद्र चिपरी कन्या विद्यामंदिर उदगाव तृतीय, समूह नृत्य केंद्र नांदणी कन्या नांदणी प्रथम, केंद्र दत्तनगर कन्या विद्यामंदिर नंबर 2 शिरोळ द्वितीय, केंद्र चिपरी कन्या चिपरी तृतीय, नाट्यीकरण चिपरी कुमार विद्यामंदिर जैनापूर प्रथम, अब्दुललाट कन्या विद्यामंदिर शिरदवाड द्वितीय, दत्तनगर छत्रपती शिवाजी विद्यामंदिर शिरोळ तृतीय, कथाकथन हसूर कन्या विद्यामंदिर घालवाड प्रथम, नांदणी विद्यामंदिर आडकेवाडी द्वितीय, दत्तनगर कन्या विद्यामंदिर नंबर 2 शिरोळ तृतीय, प्रश्नमंजुषा अकिवाट विद्यामंदिर राजापूरवाडी प्रथम, हसूर कुमार विद्यामंदिर कुटवाड द्वितीय, दत्तवाड कन्या विद्यामंदिर हेरवाड. मोठ्या गटातील निकाल पुढीलप्रमाणे. समूहगीत अब्दुललाट विद्यामंदिर लाटवाडी प्रथम, नांदणी कन्या विद्यामंदिर यड्राव द्वितीय, उर्दू शिरोळ उर्दू विद्यामंदिर उदगाव तृतीय, समूह नृत्य शेडशाळ विद्यामंदिर गणेशवाडी माळ प्रथम, अब्दुललाट विद्यामंदिर RK नगर यड्राव द्वितीय, चिपरी कन्या विद्यामंदिर निमशिरगाव तृतीय, नाट्यीकरण दत्तवाड विद्यामंदिर टाकळीवाडी प्रथम, अकिवाट विद्यामंदिर राजापूर द्वितीय, नांदणी कन्या विद्यामंदिर यड्राव तृतीय, कथाकथन शेडशाळ विद्यामंदिर गणेशवाडी माळ प्रथम, दानोळी विद्यामंदिर कवटेसार द्वितीय, नांदणी कुमार विद्यामंदिर यड्राव तृतीय, प्रश्नमंजुषा नांदणी विद्यामंदिर हरोली प्रथम, शेडशाळ विद्यामंदिर नृसिंहवाडी द्वितीय, दानोळी विद्यामंदिर कवटेसार तृतीय.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अब्दुललाट केंद्रातील केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत लाडवाडी ग्रामस्थ यांचे बहुमोल सहकार्य लाभले. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.